क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
Motorcycle आणि एस टी बस यांच्यात बुधवारी रात्री आनंदव्हाळ येथे अपघात घडला. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. अपघाताची नोंद मालवण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून गुन्हा नोंद करण्यात आलाय, अशी माहिती मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी दिली. मालवण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मालवण कसाल मार्गावर आनंदव्हाळ भगवती हॉटेल नजीक वळणावर मालवणच्या दिशेने येणाऱ्या रत्नागिरी मालवण एम एच वीस बी एल एकतीस पंच्याऐंशी या बसला समोरून भरधाव वेगात येणाऱ्या मोटरसायकल एम एच शून्य सात ए क्यू पंचवीस अडुसष्टची धडक बसली. एस टी बसला एका बाजूला धडक देऊन मोटरसायकल रस्त्यावर कोसळली. मोटरसायकलवर बसलेले तिघेही जण रस्त्यावर कोसळले. एस टी चालक, वाहक तसंच स्थानिक ग्रामस्थांनी धाव घेतली. रुग्णवाहिकेला बोलावून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या जखमींना जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. मालवण पोलीस आणि एस टी प्रशासन अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचा पंचनामा करण्यात आला. गंभीर जखमी मोटरसायकल चालक गणेश कृष्णा निकम वय तीस राहणार पोईप यांचा बुधवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर अन्य एक गंभीर जखमी राकेश पवार वय तीस राहणार कुंभारमाठ याचा गुरुवारी सकाळी मृत्यू झाला. तर सुनील शिवराम पवार वय पंचवीस राहणार कोटकमटे तालुका देवगड या जखमी तरुणावर गोवा येथे उपचार सुरू आहेत, अशी माहिती मालवण पोलिसांच्या वतीनं देण्यात आली. भरधाव वेगात मोटरसायकल चालवून अपघातात स्वतःच्या मृत्यूस तसंच मोटरसायकलवरील अन्य एका व्यक्तीच्या मृत्यूस आणि मोटरसायकलवरील अन्य एका व्यक्तीच्या गंभीर दुखापतीस कारणीभूत ठरल्याप्रकरणी मोटरसायकल चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालवण पोलीस अधिक तपास करत आहेत.